नमस्कार मित्रांनो, मराठी रंगभूमीवरील अशा नाटकाबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत जे धक्कादायक, वादग्रस्त आणि तरीही तुमचं मन हेलावून टाकणारं ते नाटक आहे. आणि ते नाटक म्हणजे सखाराम बाईंडर. आणि ते लिहिलं आहे थेट आणि स्पष्ट बोलणाऱ्या अशा लेखकानं, ज्याचं नाव आहे विजय तेंडुलकर. 1972 साली लिहिलेलं हे नाटक. तेव्हा महाराष्ट्रामध्ये खूप गदारोळ झाला होता या नाटकावरून, पण ते नाटक खूप गाजलं आणि त्याने समाजाला आरसा दाखवला. याच्यामध्ये सखाराम हा एका सामान्य प्रेसमध्ये काम करणारा एक सामान्य असामान्य माणूस आहे, जो समाजाने टाकून दिलेल्या बायका किंवा नवऱ्याने सोडलेल्या बायका तो घेऊन येतो त्याच्या घरामध्ये आणि त्याला असं वाटतं की मी त्यांना खायला देतो, झोपायला देतो आणि त्यांच्याशी संबंध ठेवतो, म्हणजे मी खूप भारी आहे. पण खरंच तसं आहे का? पहिल्यांदा येते लक्ष्मी, जी खूप शांत, गरीब स्वभावाची आहे आणि ती धार्मिक आहे आणि तो तिला हे करतो आणि पुढे त्याच्यानंतर ती जाते आणि तो तिला घालवतो आणि पुढे येते चंपा. आणि चंपा निर्भीड, बिनधास्त बाई आहे आणि मग खरा तणाव सुरू होतो आणि शेवटी धक्कादायक. तर सखाराम बाइंडरमध्ये समाजाचं वास्तव दाखवलेलं आहे, सत्य दाखवलेलं आहे. आजही आपल्या समाजामध्ये, आपल्या आजूबाजूला असे असंख्य सखाराम बाइंडर आहेत, ज्यांना वाटतं की मी खूप चांगलं करतोय आणि मी खूप भारी आहे. पण प्रत्यक्ष तसं असतं का? तुम्ही मला सांगा, आपल्या आजूबाजूला कोण सखाराम बाइंडर आहे? तुम्ही बघा, तुम्ही सखाराम बाइंडर हे नाटक नक्की बघा आणि शोधा की आपल्या आजूबाजूला कोण सखाराम बाइंडर आहे. समाजातल्या गंभीर परिस्थितीबद्दल आपण बोललो पाहिजे. हे नाटक 1972 साली लिहिलेलं आहे, तरी देखील आजही त्या परिस्थितीमध्ये लागू आहे. म्हणजे विचार करा काय लेखकाने लिहिलेलं आहे. तुम्ही नाटक पहा आणि माझ्या यूट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा तुमच्या आजूबाजूला कोण कोण सखाराम बाइंडर आहेत.